नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत लोकांना पडणारे काही सामान्य प्रश्न, जसं की नॉर्मल बी पी किती पाहिजे, बी पीचे औषध केव्हा घ्यावे. तर मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिले की बी पी वाढल्यावर व्यक्तीला काय काय त्रास होतो. जसे की आपल्याला माहीत असेल की उच्च रक्तदाबामुळे हृदयविकाराचा धोका वाढतो. आता पाहूया नॉर्मल बी पी किती असावा. सामान्य व्यक्तीचा रक्तदाब एकशे वीस बाय ऐंशी एम एम एच जी किंवा त्यापेक्षा कमी असतो. आता ज्यांना उच्च रक्तदाबाचा त्रास असतो त्यांना दररोज बी पीची गोळी खावी लागते. तर बी पीचे औषध डॉक्टरांनी सांगितलेल्या वेळेतच घ्यावे लागते. तुमची बी पी चेक केल्यानंतर डॉक्टर सांगतील की बी पीचे औषध सकाळ संध्याकाळ दोन टाईम घ्यावे लागेल की दिवसातून एकच वेळ घ्यावे लागेल. म्हणूनच तुमच्या डॉक्टरांनी तुम्हाला जी वेळ सांगितली आहे त्याच वेळेला बी पीचे औषध घेणे योग्य ठरते.